आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. काँग्रेसचे नेते अशोकराव पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात उपजिल्हाधिकारी यांना निवेदन. तीन मार्च दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अशोकराव पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षातर्फे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात निलंगा, शिरोळ, अनंतपाळ, देवणी तालुक्यातील जनतेच्या वतीनं उपजिल्हा अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. शेतकऱ्यांना चोवीस तास वीज पुरवठा सुरळीत करावा, पीक विमा रक्कम खात्यात तात्काळ जमा करावी, अतिवृष्टीच्या शिल्लक शेतकऱ्यांचं अनुदान त्वरित जमा करणं, कर्जमाफी तात्काळ लागू करावी, कृषी अवजारे व खत बी बियाणे वरील जी एस टी रद्द करावी, लातूर जिल्ह्यातून हलवलेले सोयाबीन संशोधन केंद्र व देवणी वळू संशोधन केंद्र लातूर जिल्ह्यातच सुरू करावे, शेतकऱ्यांचे ठिबक सिंचन अनुदान, सोलार सौर पंप अनुदान, मनरेगा अंतर्गत विहीर, जनावर गोठा बांधकाम केलेल्या शेतकरी अनुदान त्वरित देणं, उत्पादन खर्चाच्या आधारे पिकांना स्वामीनाथन आयोगाप्रमाणे भाव मिळालाच पाहिजे, दूध दर वाढवणे, चालू बाकीदार असलेले शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर जाहीर केलेले पन्नास हजार रुपये रक्कम सरसकट तात्काळ द्यावी, सोयाबीन पिकाला योग्य बाजारभाव मिळावा व सोयाबीन खरेदी केंद्र पूर्ववत चालू करावं. वरील सर्व मागण्या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी शासनाने त्वरित मंजूर कराव्या, अन्यथा चक्काजाम आंदोलन करण्यात येईल. यावेळी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र धुमाळ, नगरसेवक सुधीर लखनगावे, सरपंच रमेश मोगरगे, तालुका काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष सोनाजीराव कदम, दिनकर निटुरे, अनिल अग्रवाल, सूर्यवंशी व्यंकट, जब्बार अली, दिलीप हुलसुरे, गोविंद पाटील, किरण मगर, सुभाष पाटील, दिनकर पाटील, शिवाजी पाटील, भगवान जाधव, दिलीप बिरादार, भदरगे अशोक, शेख महम्मद, बिरादार भागवत, ज्ञानेश्वर पिंड, दत्ता कोराळे, माधव शिंदे, जाधव लिंबराज, प्रशांत येळकर, प्रमोद ढेरे, विक्रम जाधव, ज्ञानेश्वर क्षीरसागर, पांचाळ राजेंद्र, महाळ चंद्रकांत, पंडित भदरगे, गुंडेराव बिरादार, संभाजी जाधव यांच्यासह काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.